चला करूया सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असं बनणारा पदार्थ. तर आज मी रव्यापासून बनणारे आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे, परत एक वाटी ताक घेतलं आहे आणि ताकाऐवजी तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता, पण मी ताक घेतलं होतं. ताक, त्यासोबत हिरवी मिरची, कोथिंबीर, टमॅटो, कांदा, जे तुम्हाला भाज्या आवडतात त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता, पण मी सध्या इथं टमॅटो, कांदा आणि कोथिंबीर फक्त 3-4 भाज्या घेतल्या होत्या आणि बारीक कट करून घेतलं टमॅटो, कांदा, ते त्या ह्याच्या मिश्रणामध्ये टाकला. परत कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली आणि त्यानंतर थोडासा खायचा सोडा होता तोही टाकला आणि मिक्स करून घेतलं. हे सगळं जे मिश्रण होतं ते मिक्स करून घेतलं आणि वरनं थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. तर हे मिक्स केलं आणि त्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवलं, म्हणजे असं छान फुगावं, ते पीठ एकत्र भिजून जावं त्यासाठी छान असं 15-20 मिनटं भिजत ठेवलं होतं. आणि तोपर्यंत इकडं चटणी होती करायची, तर त्याची तयारी करायला घेतली होती. तर हे छान असं ढवळून घेतलं, मिक्स करून घेतलं, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे सगळ्यात सोपा नाश्ता आहे आणि लवकर होतो, वेळ लागत नाही आणि एकदम झटपट होणारा रव्यापासून आप्पे तर मी आज बनवले होते आणि कसे झाले ते नंतर तुम्हाला समजेलच, तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर बघू शकता मी 15-20 मिनटं छानपैकी त्याला भिजत घातलं आणि इकडे चटणी करायला घेतली. तर शेंगदाणे घेतले होते कच्चे, मी खोबऱ्याची पण करते कधी कधी, पण ज्यावेळेस वेळ नसेल किंवा अचानक करायचं ठरलं तर मग असं कच्च्या शेंगदाण्याची चटणी पण करायची, खूप छान लागते आणि एकदम टेस्टी होते. तर असे कच्चे शेंगदाणे घेतले, त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्सरमध्ये छान असं त्याचं मिश्रण करून घेतलं, वाटून घेतलं ते. त्यानंतर मिरची, कोथिंबीर आणि लसूण ह्याचंसुद्धा वाटण करून घेतलं चटणीसाठी. तर तेल टाकलं होतं थोडंसं आणि त्याच्यामध्ये जे हिरव्या मिरच्याचं वाटण केलं होतं ते वाटण टाकलं, बघू शकताय तुम्ही. तेल गरम झाले की थोडी जिरी ॲड केली. जिरी छान फुलत होती, जिरी छान गरम झाली. त्यानंतर जे वाटण केलं होतं हिरव्या मिरच्याचं ते वाटण टाकाय घेतलं. तर वाटणसुद्धा तेलामध्ये छानपैकी गरम होऊ दिलं. तर जास्त म्हणजे आपण अर्धवट गरम किंवा व्यवस्थित नाही तेही केलं की मग ते कच्चापणा लागतो खाताना, त्यापेक्षा छानपैकी त्याला ते परतून घेतलं वाटण.
आणि त्यानंतर जे शेंगदाणे जे मिक्सरमध्ये बारीक केले होते ना, ते त्याची पेस्ट तयार केली ती शेंगदाण्याची, ती पण त्यात टाकली त्या चटणीमध्ये. अशा प्रकारे तुम्ही पण चटणी करून बघा शेंगदाण्याची, खूप छान लागते. कच्चे शेंगदाणे घ्यायचे आणि त्याची चटणी बनवायची, खूप भारी लागते. उपवासासाठी वगैरे तरी एकदम टेस्टी आहे. तर मी असे ज्यावेळेस इडली डोसा वगैरे करते ना, त्या टायमाला सुद्धा अशी चटणी बनवत असते मी. ओलं खोबरं जर अचानक नसेल आपल्याकडं तर कच्च्या शेंगदाण्याची सुद्धा चटणी एकदम छान होते आणि लवकर बनते आणि भारी पण लागते चवीला. चवीनुसार मीठ टाकलं नंतर. आणि याला उकळी फुटू द्यायची नाही, उकळी फुटले की असं फुटल्यागत होतं ते, त्यामुळे याला थोडंसं नॉर्मल गरम करायचं आणि गरम केलं आणि त्यानंतर जे आप्पे पात्र होतं ना ते घेतलं, त्याला पूर्ण असं तेल लावून घेतलं सगळीकडून. तर रव्याचे आप्पे मी पहिल्यांदाच बनवत होते, कसे झाले काय तुम्ही नक्की सांगा. मला वाटलं खराब होते आणि चिटकते, पण तसं काही झालं नाही. रव्यापासून आप्पे बनवले होते पहिल्यांदाच, एकदम भारी झालते आणि खायलासुद्धा खूप छान लागले. तर अशा प्रकारे मी सगळ्या आप्याला आप्पे पात्र होतं ना त्याला प्रत्येक ह्याला तेल लावून घेतलं. बघू शकताय तुम्ही सगळीकडे तेल लावलं होतं. आणि त्यानंतर जे मिश्रण केलं होतं 15-20 मिनटं त्याला छान असं भिजत घातलं होतं, ते सुद्धा छान असं फुगून वर आलं होतं. इनो खायचा सोडा टाकला होता त्यामुळे छान असं ते फुगलं होतं मिश्रण. त्यानंतर त्या आप्या पात्रामध्ये व्यवस्थित भरलं, ते जे मिश्रण होतं ते व्यवस्थित भरून घेतलं. तुम्ही अजून याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, शिमला मिरची, गाजर, जे तुम्हाला भाज्या आवडतात त्या. पण मी सध्या इथं कांदा आणि टमॅटोच टाकला होता, जास्त भाज्या नव्हत्या टाकल्या. आधीकला खातो नाही खातो त्या हिशोबावर करायचं होतं म्हणून कमीच भाज्या टाकल्या होत्या आणि एकदम भारी झालं. तर 15-20 मिनटं छान असं त्याला वाफ येऊ दिली. बघू शकता तुम्ही किती छान दिसते आणि फुगलेसुद्धा आपले आप्पे छान असे फुगलेसुद्धा होते. तर चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही काटेरी जो चमचा असतो ना मॅगी खाण्याचा, त्या चमच्याने सुद्धा तुम्ही आप्पे काढू शकता. पण मी त्या चाकूने काढत होते. तर माझा थोडासा चाकू मोठा असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होत होता ते काढायला, त्यामुळे मी नंतर चमच्याने काढायला घेतले. तर अशा प्रकारे मी सगळे काढून घेतलं होतं ते आप्पे होते ती. आणि त्यानंतर खालची साईड जी होती ती पूर्ण अशी झाली नव्हती, शिजली नव्हती, त्यामुळे त्याला अजून खालच्या साईडला ठेवलं आणि वरनं थोडंसं तेल टाकलं. बघू शकता तुम्ही तेल टाकलं होतं. आणि तेल टाकून 15-20 मिनटं परत ते गॅसवरती ठेवून दिलं आणि त्यानंतर बघू शकता आजपर्यंत सुद्धा खूप छान शिजले.